जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्ग भागात असलेल्या धडगाव अक्कलकुवा तालुक्यातील नर्मदा काठावरील गावांच्या सेवेत नवीन बोट ॲम्बूलन्स दाखल, डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते झाले लोकार्पण. नंदुरबार जिल्ह्यातील आता दुर्गम भागातील धडगाव अक्कलकुवा तालुक्यातील नर्मदा काठावरील गावांना सेवा देण्यासाठी नवीन नवीन बोट ॲम्बूलन्स जिल्हा परिषदेच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आली असून, या बोटीचे लोकार्पण जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते नुकतेच करण्यात आले. यावेळी माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित व माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांची प्रमुख उपस्थिती होती. नर्मदा काठावरच्या नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा व धडगावच्या अतिदुर्गम भागातील अनेक गावांमधील दळणवळण पाण्यात चालणाऱ्या बोटींवर अवलंबून असते. त्या भागातील गावांना पुरेशी सेवा उपलब्ध व्हावी, या दृष्टिकोनातून खासदारपदावर असताना डॉक्टर हिना गावित यांनी केंद्रस्तरावर तर नंदुरबार जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा म्हणून डॉक्टर सुप्रिया गावित यांनी संबंधित विभागांना पत्रव्यवहार केला होता. त्याच्या प्रयत्नामुळे सुमारे दीड कोटी रुपयांचा निधी शासनाकडून मंजूर करण्यात आला. त्यातूनच ही नवीन स्पीडबोट नर्मदा काठावरील गावांच्या सेवेत दाखल झाली आहे. जिल्हा परिषदेचा कार्यकाळ संपण्याच्या शेवटच्या दिवशी सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नर्मदा काठावरील भूषा येथे या बोटीचे लोकार्पण जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित आणि माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांची प्रमुख उपस्थिती होती. नर्मदा काठावर कार्यरत असलेल्या बार्ज आणि बोटपेक्षाही नव्याने दाखल झालेली स्पीड बोट जलद गतीने सेवा देणार असून तेहतीस गावांना याचा लाभ होईल. स्टॅच्यू ऑफ युनिटीपासून भूषा गावाला बोटीतून यायला याच्या आधी सहा तास लागायचे, त्याऐवजी नव्या स्पीडबोटमुळे अवघ्या दोन तासात हे अंतर कापता येणार आहे, अशी माहिती याप्रसंगी डॉक्टर सुप्रिया गावित यांनी दिली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज आपण बोट ॲम्ब्युलन्सचं उद्घाटन या ठिकाणी केलेलं आहे. नर्मदा काठीवरती जे तेहतीस गावं आहे, त्या तेहतीस गावांना या बोट ॲम्ब्युलन्सचा लाभ होणार आहे. आणि ही बोट ॲम्ब्युलन्स आहे, ही संपूर्ण इक्विप्ड बोट ॲम्ब्युलन्स आपण या ठिकाणी दिलेली आहे. आणि आपण सी एस आरकडे मागणी केली होती, त्या सी एस आरमधून हिनाताईच्या माध्यमातून आपण मागणी केली होती आणि जिल्हा परिषदच्या पाठपुरावाने आपल्याला ही ॲम्ब्युलन्स भेटलेली आहे. साधारण दीड कोटी ची ही ॲम्ब्युलन्स, फुल इक्विप्ड ॲम्ब्युलन्स आपल्याला या ठिकाणी भेटले. मी जिल्हा परिषद अध्यक्ष झाले तेव्हा हिनाताई आणि मी, आम्ही हिनाताईंच्या कमिटीच्या दौऱ्यावर होतो आणि तिथे जे एजन्सी किंवा जे प्रेझेंटेशन द्यायला जे जे कंपनीज आले होते त्यांना माझ्या आणि हिनाताईच्या माध्यमातून आम्ही जी बोट ॲम्ब्युलन्स आहे त्याची आपण मागणी केली होती आणि त्याचबरोबर आपण शासनाकडे सुद्धा बोट ॲम्ब्युलन्सची मागणी केली होती. आणि मागणी केल्यानंतर जेव्हा जिल्हा परिषदमधून आम्ही पाठपुरावा केला, त्याच्यात पॉवर ग्रीड म्हणून जी कंपनी आहे त्या कंपनीने पूर्ण फुल इक्विप्ड आपल्याला एक बोट ॲम्ब्युलन्स स्पीड बोटच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध करून दिली आहे. ती साधारण दीड कोटीची पूर्ण इक्विप्ड ॲम्ब्युलन्स ही आपल्याला या ठिकाणी भेटलेली आहे. आपल्या इथे जे जे काही गावं आहे, मग अक्कलकुवा तालुक्याचे असू द्या किंवा धडगाव तालुक्याचे असू द्या, हे दोघं तालुक्यांचे गावं मिळून साधारण नऊ गावं अक्कलकुव्याचे आणि चोवीस गावं धडगावचे, या पद्धतीने तेहतीस गावांना आपली बोट ॲम्ब्युलन्स आहे याची सेवा आपण देत होतो. पण मधल्या काळामध्ये काही बोट ॲम्ब्युलन्स आहे ते खराब झाल्या, काही बोट ॲम्ब्युलन्स हे खराब होऊन डुबून गेल्या, त्याच्यामुळे आपण नवीन बोट ॲम्ब्युलन्सची मागणी हे आपण करत होतो. आणि त्याच्यात एक बोट ॲम्ब्युलन्स हे आपल्याला सी एस आर मार्फत जी आता आपण उद्घाटन केलं ती बोट ॲम्ब्युलन्स आपल्याला सी एस आर मार्फत या ठिकाणी भेटलेली आहे आणि शासनाकडून अजून दोन ॲम्ब्युलन्स हे आपल्याला या ठिकाणी भेटणार आहे. आपली जी रेग्युलर ॲम्ब्युलन्स चालत होती ती ॲम्ब्युलन्स स्टॅच्यू ऑफ युनिटीपासून तर धडगावचा जो शेवटचा पॉईंट आहे भुशा पॉईंट तिथपर्यंत यायला सहा तास लागत होते आणि संपूर्ण तेहतीस गावांना ती ॲम्ब्युलन्स जाण्यासाठी एक आठवडाभर किंवा दहा दिवस लागत होते. आता स्पीड बोटच्या माध्यमातून आपण स्टॅच्यू ऑफ युनिटीपासून तर भुशापर्यंत आपण दोन तासामध्ये आपण त्या ठिकाणी येऊ शकतो आणि जे इमर्जन्सी पेशंट आहे ते पेशंटला आपण त्या ठिकाणी ट्रीट करू शकतो. आता आपल्या इथे जी बोट ॲम्ब्युलन्स दिली आहे त्या बोट ॲम्ब्युलन्समध्ये काही पदनिर्मिती करायचे बाकी आहे, काही मेंटेनन्सचे विषय आहे, त्या सर्व गोष्टींना आपण एक एव्हरेज काढून आपण हे गव्हर्नमेंटला पाठवलं आहे आणि आपण त्यांना रिक्वेस्ट केली की लवकरात लवकर आपल्याला तिथे स्टाफ असेल किंवा मेंटेनन्स असेल या सगळ्या गोष्टी साठी त्या ठिकाणी उपलब्ध तिथे आपल्याला या ठिकाणी सेवा असेल ती उपलब्ध या ठिकाणी करून द्यावी या पद्धतीने आपण रिक्वेस्ट केली आहे. आणि तात्पुरता बेसिसवरती आपले जी अगोदर जी ॲम्ब्युलन्स एक चालू होती त्याचा जो स्टाफ आहे तो आपण नवीन ॲम्ब्युलन्सला तात्पुरत्या बेसिसवरती आपण दिलेला आहे, पण लवकरच महिनाभराचा आत कसा आपल्याला स्टाफ या ठिकाणी येईल त्याचा आपण प्रयत्न करतोय.
गावित साहेबांच्या माध्यमातून सुद्धा आपण या ठिकाणी पाठपुरावा करत आहोत आणि या ठिकाणी एक आरोग्याची खूप चांगली सेवा आपण सगळ्या परिसरातल्या गावामध्ये आपण या ठिकाणी पोचवत आहे आणि पुढे सुद्धा आपण चांगली सेवा कशी पोचायला पाहिजे त्याच्यासाठी पाठपुरावा करून शासनाकडून जे ॲम्ब्युलन्स येणार आहे ते लवकरात लवकर कसे येणार, आता आपण त्याच्या मागे आपण लागतोय की लवकरात आपल्या दोन ॲम्ब्युलन्ससुद्धा या ठिकाणी येऊन जातील.